स्त्री शक्तीचा सन्मान करणारा कार्यक्रम फक्त BR news चॅनलवर. आपली खाद्य संस्कृती जपत अगदी सोप्या पद्धतीने पारंपरिक तसेच कॉन्टिनेंटल पदार्थ बनवताना सोशल मीडियाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेली अन्नपूर्णा आहे सौ गायत्री फडके. चला तर मग आज नवरात्र विशेष भागात तिला भेटूयात आणि तिचा सन्मान करूयात. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. BR news प्रस्तुत तिचा सन्मान या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आणि आपणा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्र म्हणजे देवीच्या शक्तिरूपाचं प्रतिकात्मक पूजन होतं. नवरात्रामध्ये आपण देवीच्या विविध रूपांचं आपल्या आपल्या संस्कृतीनुसार पूजा करत असतो, अर्चना करत असतो. त्यामध्ये जगदंबा, भवानी, अंबिका आणि अन्नपूर्णा अशा वेगवेगळ्या रूपांमध्ये आपण देवीचं पूजा करून भक्तिभावनेने तिला आपली सेवा अर्पण करतो. अशीच एक अन्नपूर्णा आपल्या सोलापूरमध्ये आहे आणि जिची ओळख करून घेण्यासाठी, जिला भेटण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. तर अशा या आपल्या मैत्रिणीला तिचा प्रवास कसा सुरू झाला आणि तिने कुठल्या कुठल्या अडचणींना तोंड देत आपली प्रगती केली हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत सौ गायत्री फडके हिच्याकडे. तर ही आपली मैत्रीण आता आपल्या मनमोकळ्या गप्पा मारेल आपल्याशी आणि तिच्या प्रवासाबद्दल थोडक्यात आपल्याला तिची माहिती सांगेल. नमस्कार.
नमस्कार.
BR news चॅनलच्या वतीने मी आपलं सहर्ष स्वागत करते.
धन्यवाद, धन्यवाद.
सर्वप्रथम आपल्या गप्पांच्या ह्याच्यामध्ये मला असं ऐकायला आवडेल की तुमचं पूर्ण कुटुंबाची माहिती, म्हणजे तुम्ही काय घरात कोण आहात आणि कसं.
तर 7 माणसांचं आमचं कुटुंब होतं आधी, आताच्या मानाने मोठं कुटुंब. पण आता मुलं शिक्षणासाठी घराबाहेर पडली आणि वयोमानानुसार माझे सासू-सासरे पण आता नाही आहे. तर असं छोटं-छोटं होत-होत आता 3च माणसांचं आमचं कुटुंब राहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मोठं कुटुंब असल्यामुळे मला अंदाज येत गेला, जास्त पदार्थ करावेही लागत होते.
बरोबर.
त्याच्यातून ती आवड पण निर्माण झाली आणि मी करत गेले तसं.
तुमचं शिक्षण कुठे झालं, किती झालं आणि तुम्ही सध्या काय करता?
हां, माझं शिक्षण झालंय BA. पण आता त्या शिक्षणाचा काही फारसा संबंध उरलेला नाही आहे. अमरावती युनिव्हर्सिटीतून मी BA केलं आणि त्यानंतर आता अगदी घरगुती स्वरूपात सगळे पदार्थ चांगल्या दर्जाचे पदार्थ वापरून मी छोट्या-छोट्या ऑर्डर घेते. म्हणजे लाडू, चिवडा वगैरे जे घरगुती पदार्थ असतात, तर ते पदार्थ मी बनवून देते ऑर्डरप्रमाणे.
वा. तुमच्या छंद, आवडीनिवडी काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवडीनिवडी जोपासताना घर आणि आपली आवड हे सगळ्याचे मॅनेज कसं करता तुम्ही?
छंद म्हणजे सगळ्यात आधी खूप लहान असल्यापासून माझा वाचनाचा मला खूपच आवड होती. म्हणजे व्यसन म्हटलं तरीसुद्धा चालेल. पण आता जरा मोबाईलमुळे ते थोडंसं बाजूला पडलंय. पण ठीक आहे, तेच आपण मोबाईलवर पण वाचू शकतो. तर तो माझा वाचनाचा छंद आता पण चालूच आहे. मग त्याच्यानंतर जशी मुलं मोठी झाली आणि मला थोडासा वेळ मिळायला लागला, तर त्यानंतर कलेची जशी सगळ्यांना आवड असते तशी मला पण होती. तर गेली 10 वर्ष आमच्या मंगळागौरीचा एक ग्रुप आहे. मंगळागौरीच्या खेळाचा ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये आम्ही भजन, भारूड असे वेगवेगळे कार्यक्रम सादर करतो.
बरं.
तर ते पण करायला मला आवडतं. छंद पण होतो आणि जास्त लोकांमध्ये मिसळता येतं, आवडही जोपासली जाते आपली.
पण त्या दरम्यान मग घर आणि त्याची सांगड कशी घालता?
हां. तर एकतर घरातल्यांचं सहकार्य लागतंच, त्याच्याशिवाय नाही आपण हे सगळं करू शकत.
हो.
तर माझ्या घरातल्यांचं मला पूर्ण सहकार्य मिळतं. म्हणजे मी ज्यावेळेला घरामध्ये नसते, तर त्यावेळेला जे काही ॲडजस्टमेंट मी करून जाते, तर त्याच्यावर कुणाचं काही हरकत नसते. म्हणजे जेव्हा आपण काहीतरी छोट्या प्रमाणात पदार्थ करतो किंवा खूप सागरसंगीत मी काही करत बसत नाही, तर त्याला ते सगळेजण सहकार्य देतात मला आणि माझ्या सगळे छंद मला छान जोपासता येतात.
हं, हं. किती छान. अच्छा. बरं. आता आपलं सोलापूर जिल्हा म्हणजे नवरात्र म्हणजे तुळजापूर आपल्याला तीर्थक्षेत्र जवळ आहे.
हो.
नवरात्राचा उत्सव म्हणजे जसं पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात असतो, तसं सोलापूरमध्ये नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
बरोबर.
तर त्या नवरात्राबद्दल तुमच्या भावना किंवा तुमचे विचार ऐकायला आवडतील.
खरं तर नवरात्र म्हणलं ना, की ते सगळ्यांना सगळ्यात मोठं काम म्हणजे सारवण. मला काय वाटतं म्हणजे की त्या बाकीच्या गोष्टींकडे आपण जास्त लक्ष देतो. नवरात्र कशासाठी आहे? देवीने जो राक्षसांना मारून जो वध केला, तिचं जे 9 दिवस ते युद्ध चाललं, तर ते महत्त्वाचं आहे. पण त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही. तिच्या शौर्याची आपण फारशी पूजा करत नाही. आपण ते म्हणजे <chuckles> वेगवेगळे रंग साडीचे आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी जाणं, हळदी-कुंकू हे सगळं करायला पाहिजे. ही आपली संस्कृती आहे. मला हे सगळं मान्य आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या शौर्याची पूजा करायला पाहिजे. देवीची जी शूर रूपातली जी रूपं आहेत देवीची, तर त्याची पूजा करायला पाहिजे. आत्ता काळानुसार त्याची जास्त गरज आहे. तर मी सगळ्या मुलींना सांगेन, की नवरात्र साजरं करताना त्यानुसार तुम्ही तो विचार करा.
मग हे जे बदलतं स्वरूप आहे, तर त्याच्यामध्ये आपलं जे पूर्व परंपरागत आलेल्या गोष्टी आहेत, तर त्या कशा पद्धतीने प्रत्यक्षात आणायला पाहिजेत याबद्दल तुम्ही काय सांगाल?
धैर्य म्हणा. त्याची सांगड घालता आली पाहिजे. सगळ्यामध्ये ना बॅलन्स महत्त्वाचा आहे. कुठलीही गोष्ट करताना बॅलन्स महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे ते परंपरा जपतच मुलींना आणि आपण जर लहानपणापासून सगळं जर मुली घरात बघत गेल्या, आपण जर ते सगळं करत असलो, तर मुली करतात ते. म्हणजे आता जे नवीन पिढीबद्दल जे लोकं ओरडतात ना, की आता नवीन पिढीला काही करायला नको, ते थोडंफार खरं असेल सुद्धा, नाही असं नाही. पण आपण जर नीट संस्कार केले आणि आधीपासून व्यवस्थित सांगितलं, तर मुली ते सगळं करतात आणि बॅलन्स साधतात. नवीन पिढीप्रमाणे, नवीन विचाराप्रमाणे छान त्याच्यातनं मार्ग काढतात आणि छान करतात. नवीन म्हणजे सणसुद्धा चांगले साजरे करतात.
तुम्ही जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली तुमच्या स्वतःबद्दल, त्यामध्ये एक आम्हाला असं आहे की तुमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे हेल्दी फूड कट्टा म्हणून.
हो. बरोबर.
तर त्या तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तुमची प्रेरणा कोण होतं आणि हे अशा काही ह्याच्यातून आपण एक पुढे जावं हा विचार तुमच्या मनात कधी आला?
बरं. असं असा विचार कधीही माझ्या मनात आला नसता. म्हणजे खूपच लांबची गोष्ट होती. कारण चॅनल वगैरे असणं म्हणजे असं आपण जे YouTubeवर बघतो, मोबाईलवर बघतो, तर आपल्याला वाटतं बापरे! हे सगळं खूपच काहीतरी वेगळं आहे, आपल्याला नाही जमणार हे. पण काय झालं, लॉकडाऊनमध्ये सगळेजण घरी होते. सगळ्यांना भरपूर वेळ होता आणि सगळेजण आपापल्या वेगवेगळ्या मार्गाप्रमाणे ते वेळ घालवत होते. मग त्यामध्ये माझी मुलगी असं म्हणाली, की "आई, आपण फूड चॅनल काढूया." कारण त्यावेळेला सगळे वेगवेगळे पदार्थ आपण करत होतो, त्याचे फोटो काढत होतो आणि हे करत होतो.
पदार्थ घरी करत.
तर तेव्हा म्हणजे मुला-मुलींच्या माझ्या मित्र-मैत्रिणी पण म्हणाल्या, की "काकू, तुम्ही चॅनल काढा, आपण म्हणजे हे करू, आम्ही तुम्हाला मदत करतो वगैरे." पण तो तुम्हाला म्हणजे खोटं वाटेल, की तोपर्यंत मी फोटोसुद्धा कधी काढलेला नव्हता. म्हणजे साधा जो फोटो आपण काढतो तो पण मी कधी काढलेला नव्हता. मग तेव्हा मुलं घरी होती, तर ते मुलांनी सगळं हौसेने केलं. त्यांनी चॅनल सुरू केलं, एडिटिंग करत होते, सगळं करत होते. मग नंतर काय झालं, <chuckles> जेव्हा लॉकडाऊन संपलं, मग मुलं बाहेर पडली आणि मग त्यांना ती कटकट वाटायला लागली, की तू काय तुझं सारखं मग ते फोटो म्हणजे व्हिडिओ एडिट कर आणि सारखं टाका. पण तोपर्यंत मला नाद लागला होता.
हो,
मला त्याची सवय लागली होती. मला ते सगळं आवडायला लागलं होतं. म्हणजे लोकांच्या ज्या प्रतिक्रिया येतात वगैरे. मग त्याच्यानंतर मी पण थोडंसं हळूहळू शिकले. अजून पूर्ण शिकले नाहीये. पण मला असं सांगायचं, किती सामान्य असलो, काही येत नसलं, तरी थोडीशी जिद्द ठेवली, इच्छा असेल तर आपण चॅनल काढू शकतो आणि आपण पुढे जाऊ शकतो.
पुढे जाऊ शकतो.
हां.
हां, मग या एक असं आहे की YouTube channel काढून तिथपर्यंत थांबणं किंवा त्याचा काही उपयोग नाही, म्हणजे जे कोणीतरी गंमत म्हणून पण काढतं, पण मग त्याच्यातून उत्पन्नाचं काही संधी आहेत का?
बरोबर. हो. तर आम्ही जेव्हा YouTube channel काढलं तेव्हा त्याचे काय क्रायटेरिया असतात हे आम्हाला काहीही माहिती नव्हते. म्हणजे जेव्हा पहिला व्हिडिओ आम्ही टाकला तर तेव्हा एकही व्हिडिओ आमचा तयार नव्हता. जनरली असं पाहिजे ना, की आपण जेव्हा चॅनल सुरू करणार तर एक 3-4 व्हिडिओ आपल्याकडे तयार पाहिजे.
तयार
पण आदल्या दिवशी आम्ही व्हिडिओ टाकला आणि मग नंतर म्हटलं नको नको, उद्या अमावस्या आहे तर आपण आजच व्हिडिओ करूया. आणि तो टाकला आणि माझ्याकडे काहीच व्हिडिओ तयार नव्हते. म्हणजे तो विचारच केला नव्हता काही. पण मग आम्ही असं घाईघाईत व्हिडिओ केले, तो टाकला, त्याला प्रतिसाद चांगला मिळाला. माझ्या मैत्रिणींनी पण मला मदत केली. हौसेने त्यांनी मदत केली आणि मग काही व्हिडिओ खूप असे म्हणजे खूप त्याला व्ह्यूज आले आणि तर त्याला ते काहीतरी 1000 सबस्क्रायबरचा जो क्रायटेरिया असतो, तर तो माझा लवकर पूर्ण झाला.
व्हायरल झालं. येस.
बरेच YouTube channel सुरू होतात आणि ते वर्षाच्या आत बंद होतात. त्यांचं मॉनिटाईज होत नाही आणि मग त्यांचा काही उपयोग होत नाही. ते सगळं केलेलं वाया जातं. पण सुदैवाने मला चांगला प्रतिसाद मिळाला. वर्षाच्या आत माझं चॅनल मॉनिटाईज झालं. उत्पन्न मग त्याच्यातनं फारसं मिळत नाही. हौसेचा भागच जास्त आहे. पण ठीक आहे, मी पॉझिटिव्हली घेत असते सगळं. एक म्हणजे जे YouTubeचं पेमेंट आहे ते मला आलेलं आहे. त्याला 3.5 वर्ष लागली.
बरं.
पण ठीक आहे, <chuckles> काही हरकत नाही आणि बघूया आपण याच्यापुढे जरा लवकर पेमेंट येईल असं मला वाटतंय.
<laughs>
पण जरी अर्निंग नसलं तरी ह्याच्यातनं मला खूप आनंद मिळतो. त्यानिमित्ताने वेगवेगळे पदार्थ घरामध्ये होतात.
तुमच्या त्या हजारो व्ह्युअर्समध्ये मी पण एक आहे आणि तुम्हाला एक मला असा प्रश्न विचारायचा वाटतो की तुमचे प्रत्येक पदार्थ हे घरगुतीपासून बनवलेले असतात, म्हणजे कुठेही बाहेर मार्केटमध्ये जावं लागत नाही किंवा हेल्दी असतात.
तुम्ही <laughs> धन्यवाद. हो. बरोबर.
तर तुम्ही त्याबद्दल, म्हणजे आजकाल बाहेर जाऊन खाणं हे खूप प्रमाण वाढलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. आपण ना आपल्या फूडचं मार्केटिंग नीट करत नाही, त्याच्यामुळे तसं होतं. आता त्यातल्या त्यात एक मला आनंदाची गोष्ट अशी वाटते, की जे आपले जे उकडीचे मोदक आहेत, त्याला मात्र खूप छान म्हणजे मागणी पण असते. मग मागणी असते त्याच्यामुळे मग ते त्याचे बरेच व्हिडिओ पण आहेत, बरेच लोकं करतात, ते करून बघतात. लोकांना आवडायला लागले. ते नवीन आपण सांगतच नाही ते. आपले खूप पदार्थ इतके छान हेल्दी आहेत, पण आपण पोहोचवत नाहीत ते. आता बघा, केकशिवाय वाढदिवस असतो असं कुणाला कल्पनाच नाही सहन होत. पण तसं नाही आहे. आपण खूप आपल्याकडे चांगले-चांगले पदार्थ आहेत, चांगल्या पद्धती आहेत. त्यांनी कसं मार्केटिंग करून तो केक आपल्यावर, मी असं म्हणणार नाही, चांगली गोष्ट आहे केक खूप त्याच्यामध्ये पण इनोव्हेशन आहे, चांगलं करतात, सगळं ठीक आहे. पण केक ही काही आपली संस्कृती नाही आहे. तर त्यांनी कसं ते लादलंय आपल्यावर, ते कसं त्यांनी तयार केलं असेल, की नाही केकशिवाय वाढदिवसच नाही. तसं आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे. आपले जे हेल्दी पदार्थ आहेत, ते जास्त लोकांपर्यंत पोहोचवले ना, तर नक्की ते आपल्या पण पदार्थांना चांगली मागणी येईल.
बरोबर. जाता जाता एक शेवटचा असा प्रश्न की हेल्दी फूड आणि आत्ताचं एक लाईफस्टाईल याबद्दल तुम्ही आपल्या नवीन पिढीला काय सांगाल?
हो. मध्ये ना बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा चालली होती, तर तेव्हा सगळेजण काय म्हणाले, "तुम्हाला काय जातंय हेल्दी हेल्दी खाऊ नका, हेल्दीच खा आणि फ्रिजमधलं खाऊ नका, शिळं खाऊ नका. तुम्हाला काय माहिती नाही म्हणे आम्ही किती बिझी असतो." पण मग मी म्हटलं, बिझी तुम्ही असता कशासाठी? पोटासाठी ना? मिळवताय कशासाठी तुम्ही? आरोग्य जर तुमचं चांगलं नसेल, तर मग ह्या सगळ्याचा काय उपयोग आहे? मग ते आरोग्य जर चांगलं टिकवायचं असेल, तर त्याच बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ काढून, आणि खूप काही अवघड नाही आहे.
वेळ काढा.
हल्ली किती 3 ते 4 माणसांचं कुटुंब असतं. 1 तासामध्ये आपण योग्य नियोजन करून स्वयंपाक करू शकतो. थोडीशी आधी तयारी करू शकतो. थोडेसे कष्ट घ्यायला पाहिजे, की तुम्ही प्रिझर्व्हेटिव्ह न वापरता वगैरे आपण घरामध्ये करू शकतो हे सगळे पदार्थ. आणि मी माझ्या ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत एकही प्रिझर्व्हेटिव्ह वापरलेला पदार्थ दाखवलेला नाही आहे.
नाही आहे.
किंवा सोडा, इनो वगैरे हे सुद्धा न वापरता पदार्थ कसे चांगले होतात ते मी दाखवत असते.
हो.
मुलींनी सुद्धा, नवीन मंडळींनी सुद्धा माझे व्हिडिओ बघितले तर किंवा त्यांच्या पण कल्पनाशक्तीने तुम्ही असं करू शकता. त्याच्यासाठी फार वेळ द्यावा लागत नाही. इच्छा मात्र पाहिजे. तर आपण व्यवस्थित हेल्दी फूड घरातच करू शकतो.
येस. धन्यवाद ताई, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं.
नमस्कार.
तर या होत्या सौ गायत्री फडके, ज्यांनी अगदी मनमोकळेपणाने आपल्याशी खूप छान गप्पा मारल्या, संवाद साधलाय आणि घरगुती खाण्यातूनही आपण आपली तब्येत कशी सांभाळू शकतो ही एक अन्नपूर्णाच नक्कीच जाणू शकते. तर तिने आपल्यापुढे असे छान मुद्दे मांडलेत, तर त्याबद्दल ताईंचं मनापासून आभार.
धन्यवाद.
आणि उद्या आपण अशाच एका नवीन स्त्रीरूपाला भेट देऊया आणि तिचेही मनोगत आपण ऐकूया. तोपर्यंत मी आपली रजा घेते. धन्यवाद.
नमस्कार.
स्त्री शक्तीचा सन्मान करणारा कार्यक्रम फक्त BR news चॅनलवर.